नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत.
आऊची सँडल.
धर, मी घालते, तू हे घे, मी घालते त्याला सँडल. थांब.
आऊ, सँडल कुठे तुझी?
हो, मी काढते. चल बेटा, बाजू कुठे? हो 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 पाय बघ कसे वरती करतो. ये इकडे. अरे बापरे, बसा खाली, बसा खाली, खाली बसा, घालून घ्या, बस. हा. आ, आ, आ. आबाला बाय कर ना, आता आपण जायचं ना. आबाला बाय कर, आबाला इकडे बाय कर. केवढा आनंद झाला असेल. पाय पुसून घे, पाय पुसून घे. हं. मनमोहन आहे रे तू, लय मनमोहन आहे. हा, एकही शनिवार नाही चुकला श्रावण महिन्यापासून आपल्या दोघांचा अव्यांश. आपण दर शनिवारी गेलोच है ना. गुड बॉय. दे इकडचा, इकडचा.
मी घालू?
नाही नाही, थांब.
हम्म.
आबा पण घालायचं असं ना आता. ये बाय.
ये इकडे.
बरं, मी घालते, बस. डाडाला बाय बाय कर ना. चल, डाडाला बाय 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 करू. चल ये इकडे, डाडाला बाय बाय करू. त्याला सांगून जाऊ ना, डाडाला सांगून जायला पाहिजे की नाही कुठे चाललोय. बाय डाडा, बाय. चल चल आता, चल आपल्या मंदिरात जायचं बाहेर. चल. चला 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 चला. हा, शनी मंदिरात, शनी मंदिरात.
नको.
नाही, आता माझे काढायचे असेल. थांब, मी घेते माझी बाजूला. हे बघ, इथे आहे माझी. सरक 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 सरक. दरवाजा उघड. चल, दरवाजा उघड. हम्म. चप्पल नीट करतो, हातात देतो घालायला. हुशार. चला.
राहू दे, राहू दे, राहू दे.
ती राहू दे बेटा, ती घेईल ना बेटा. ऐकतच नाही लयच.
हळू हळू.
चलो कुठे चल मम्मा हात पकड. इकडं जायचं, इकडं इकडं इकडं. कसं डिगी डिगी चालला ना, कसं डिगी डिगी चालला ना. चल बेटा, हळूहळू चल ना, चिंचू चिंचू आणि चल. मी काय म्हणते, खूप भुरकं भुरकं नाही वाटत आहे?
नाही नाही.
हा, नाहीतर काय.
हळू हा बघ.
मग नवीन कपडे आपले आज. चला, ते बघ तिकडे जायचं दिस, तिकडे आलं ते बघ, हे समोर आलं बघ ते. अरे ते बघ, डॉगी बघायचं आहे का नाही? ते डॉगी त्या आणखी कोण आलं ते डॉगी बघायचं आहे का नाही? चल मग त्याला भू बघू. भू भू चल, भू बघायचं की नाही? तेव्हा भू आला. ते बाय! आ, हे बघ, मला चावतंय. तेव्हा भू आला. आवेश किधर है? इधर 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 है, इधर है, इधर है, इधर है, इधर है, इधर है. आवेश किधर है? आवेश किधर है? इधर है, इधर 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 है, इधर है, इधर है, देखो इधर है, इधर है, इधर है. पकड़ो पकड़ो इसको, पकड़ो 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 पकड़ो.
सेकंड, लवकर लवकर लवकर, सेकंड. अभी नाट नाट नाटक करेगा.
आवेश किधर है?
ए ना-
सांगितलं त्याला. आवेश किधर है? इधर है.
सेकंड सेकंड, लवकर.
ते बेटा
हाँ, ये हुई ना बात.
तिकडे आहे ना, चल ना आपण तिकडे जाऊ ना. शेवटी मला त्याला उचलून घ्यायला लागलं. थोडासाच पाऊस पडला, हे एवढं पाणी साचलंय की लगेच त्याला पावसात खेळायचंय. बघ बाय the, आम्ही दोघं कसं दिसतोय आज? Do comment. आम्ही दोघं कसे दिसतोय? आमच्या इकडे बघ समोर, आम्ही कसे दिसतोय? आम्ही कसे दिसतोय? हा. कुठे आपला जय बाप्पा? जय बाप्पा कुठे असतो? जय बाप्पा
बांस आ गया. हाँ भाई, करो. राखी नहीं बनवाया तू?
बांधते होते, नाही बांधायची बघ. चला खाली चला, चला खाली चला. हे बघ, मम्माकडे पैसा आहे. मम्मा जय बाप्पा करायला चालली गार्डन मध्ये. चल चल गार्डन मध्ये. छान दिसतो ना त्याला ड्रेस?
अय बाबा, ए तू ना लय आत्रप झाला ना आज.
अय्यो.
जसं जसं मोठं होत चालला तसं आत्रप झाला हा. एवढा आत्रप, एवढा आत्रप, एवढा आत्रप. गाडी आली बरं का आता. आता गाडी आली. त्यांना म्हणा थांबा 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 थांबा, बोल बरं बेटा. थांबा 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 थांबा. ते पाणी कसला बघतोय, म्हणजे त्याला माहिती खाली गाण आहे, बघतोय इकडे तिकडे काय.
शांत बसलाय.
हे बघ, ए समोर रिक्षा आली बघ, इकडे रिक्षा आली, रिक्षा दिसली का? काय म्हणते ती काय म्हणते, आंटी ओरडते बरं. बाय बाय कर आंटीला. त्या आव्यांशला रडतो नाही, पाण्यात खेळू दे म्हणतो.
रडतो
कपडे वाईट कपडे खराब होतील.
हो रे, नाही नाही नाही, भाऊ आहे त्याच्यात, भाऊ आहे इथं मोठा. हा
मंदिरात चाललो, मंदिरात चाललो या.
या या, पाया पडून या.
हा चला मंदिरात चाललो म्हणा. ते बघ ते आंटी काय म्हणे, पाण्यात खेळायचे नाही. काय म्हटले आंटी बेटा? पाण्यात खेळायचे नाही. थोडा वेळ बंद करा, होत गेल्यावर चालू
पकड नाही तू हा रे.
ते ना खात नाही लाडू. चलो चल बेटा. हो जय बाप्पा झाला, चल इकडे लावू आता. चल ये इकडे, इथे जय बाप्पा लावायचा आपल्याला. चल ये. हे इथे लावायचं. ते दादा ओरडतात बरं का, ते म्हणजे असं काय बाळा तुमचं, मग काय करशील तू? नाही दादा दादा दादा, ते आजी ओरडते, त्या आजी ओरडते, ते आजी मारतात. चल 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 चल, चल पाण्यामध्ये नाही.
पाऊस आला, पाऊस.
पावसाला चल नाही, पावसाला म्हणतो. तू ना काय ऐकतच नाही का मम्माचं?
एक मोठा हा पिल्लू चला.
बंद करू का चालूच राहू दे?
हो हो, नाही करत ना.
आऊ आऊ, तिथं कबूतर आलंय.
हव्याच पाणी पी, पाणी पी.
आऊ, कबूतर आलंय, कबूतर.
लागेल हा डोळ्याला.
डमरू डमरू डम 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 वाजवतो.
ये इकडे.
तर जाऊ दे ना, जाऊ दे, सोड ना, सोड ना त्याला.
पाणी.
इंतराच वाजवतो रे बाबा खरंच.
अठरा उभं काय? अठरा उभं.
बघू दे मला.
पप्पा, वर्तुळ कडे तीन अक्षरी, व वर्ण येत आहे.
वळण.
हा बरोबर, वळण. मग एकवीस आडवं काय आहे? एकवीस आडवं, एकवीस आडवं, वीस एकवीस. एका दिवसात आक्रमिलेला रस्ता. शेवटचं जळ आहे. एकच तीनच अक्षरी आहे. पहिला शब्द पाहायचा आहे फक्त. एका दिवसात आक्रमिलेला रस्ता. एका दिवसात आक्रमिलेला रस्ता म्हणजे काय हो? जवळ? नाही नाही, जळ शेवट आहे ना. एकवीस उभं काय? निवडणुकीतील मुख्य प्रक्रिया. पप्पा, निवडणुकीतील मुख्य प्रक्रिया चार अक्षरी.
हा. मतदान.
आणि मग ते एकवीस आडवं काय होतं? एकवीस होतं. मी वाज मी पेन घेतला आणि स- आम्ही सुडोकू करत होतो मी आणि पप्पा, तर हा लगेच पेन घेऊन आ, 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 आ चालू होत त्याचं. डॉक्टर कुठे? डॉक्टर, वेर is doctor? हा बघ इथे डॉक्टर दिसला का? डॉक्टर हे बघ ना, हा बघ डॉक्टर कुठे? हे बघ इथे, इथे हे बघ हा डॉक्टर. आणि हा सायंटिस्ट. काय आहे? सायंटिस्ट. आणि हा काय आहे? ॲस्ट्रॉनॉट. कोण आहे बेटा? ॲस्ट्रॉनॉट. ते काय बघू, फ्लॉवर्स बघू, फ्लॉवर्स सगळे चार्ट अस्तव्यस्त केलायस तू.
हा रोज कुठे? रोज किधर हे? रोज कुठे बेटा? गुलाब गुलाब. हे बघ केवढे फ्लॉवर्स आहेत. हे बघ रोज, वॉटर लिली, हिबिस्कस. आता रोज कुठे? हा आणि सूर्यफूल. हे बघ सूर्यफूल, सूर्यफूल. इथं काय आहे? हे बघ आर्किटेक्ट बघ कसा आहे, आर्ट आर्किटेक्ट. हा पायलट आहे. तो कोण आहे? हा कोबलार आहे, मोची, चपला बनवणारा, शिवणारा म्हणू शकतो आपण त्याला बेटा. But cobbler also brand. हा बघ जेवण बनवणारा शेफ, भारी भारी जेवण बनवतो. आणि हे कोण आहे? फायरमॅन. कोण आहे? फायरमॅन. कोण? हा प्लंबर आहे. आपल्या घरी आला होता ना त्या दिवशी प्लंबर, तसं प्लंबर आहे. हा जर बेसिंग वगैरे खराब झालं, टॉयलेट खराब झालं, काही नळ लीक झालं, काही झालं तर हे काम करून देतो. आज दाखव काय त्याच्यामध्ये काय काय बघ बरं. अरे बापरे, अजून काय रे? चार्ट पूर्ण सगळे सेपरेट सेपरेट करून टाकले याने. बॉडी पार्ट्स आहेत का बेबीचे? गुड हॅबिट्स आहेत का? गुड हॅबिट्स हे बघ, Get up early in the morning, सकाळी लवकर उठणे. इकडे बघ, इकडे बघ, हा बघ इथे, सकाळी लवकर उठणे. Brush your teeth twice a day. हे बघ, तो बघ कसा छान छान ब्रश करतोय. तिकडं Take a bath every day, तो रोज सकाळी आंघोळ करतो, जसा अव्यांश करतो ना तसा. हे बघ, हा बघ कसा केस विंचरतोय. तू विंचरतो का केस? रोज सकाळी कोम करते. Comb your hair hair neatly. Wash your hands before and after meal. काय डोकंच चालत नाही काय, तर बघ पिक्चर्स बघायचे असतात. आऊ तुझे, आऊ तुझा नोज कुठे बेटा दाखव. नोज कुठे? नोज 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 इथे असतं ना, इथे. आणि हेअर्स, केस कुठे? केस, हेअर्स डोक्याचे. झाले ना मग त्या दिवशी आम्ही समोरचे आमच्या इथं मंदिर आहे तिथं गेलेलो. याच्या आधी पण बऱ्याच वेळेस मी तुम्हाला दाखवलेलं आहे, पण म्हटलं चला रक्षाबंधन झाले तर त्यानिमित्त पण जाऊयात. तर मग शनिवार पण होतं, मग गेलो वगैरे, दर्शन वगैरे छान झालं. आणि तो जो कुर्ता होता ना मग मी त्या दिवशी वेअर केलेला, तर तो कुर्ता कसा दिसतो do comment, कारण त्याच्यावरती जी पॅन्ट होती ना, मग मी माझी जी प्लाझो होती, तीन एक दोन कलरच्या प्लाझो आहेत माझ्याकडे, एक दोन प्लाझो आहेत, बट ऑफ व्हाईट व्हाईट अशा घेतलेल्या आहेत, जेणेकरून बऱ्याच वेळेस आहे ना काही कुर्त्यावर ऑफ व्हाईट जातात, काही कुर्त्यांवरती त्या व्हाईट जातात. मग ती घालून गेलेली. तर लुक कसा होता, म्हणजे कुर्ता कसा दिसतोय do comment, कारण मला तरी वाटतं थोडासा तरी असं लूज वाटतोय तो. आणि आजकाल आहे ना संध्याकाळी अवेशला झोपायच्या आधी त्याचे जे जे चार्ट आहे कसा का होईना तो घेऊन बसते, किंवा मग ते जे आपलं पेपरमध्ये सुडोकू वगैरे येतं ते घेऊन बसते आणि सोडवायचा प्रयत्न असतो. मग कधी पप्पांना विचारते, कधी गुगलवरती नाही बघत आहे, पप्पांना विचारते, जेणेकरून आपलं पण नॉलेज <laughs> किती आहे ते समजतं. ठीक आहे, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटू छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.